मी अस्मिता राहुल बागडे, राहणार नागपूर. माझ्या कवितेचं नाव आहे कुणाचं अडतं. महिला दिवस रात्र घरी घरासाठी कष्ट करतात, घरातील सर्व लोकांची काळजी घेतात, परंतु स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात आणि स्वतःमध्ये ज्या काही सुप्त गुण असतात ते पूर्ण करण्यासाठी त्यांना वेळच नसतो. त्या अशा काही गुंतलेल्या असतात की त्यामुळेच त्याच अनुषंगाने मी माझी कविता लिहिलेली आहे, कुणाचं अडतं. अरे अरे आजवरी करत आलीस माझं घर माझं संसार. अरे आजवरी करत आलीस माझं घर माझं संसार. चेहऱ्यावरती काळजी अन डोळ्यात स्वप्नांचे भंडार. धाव धाव धावलीस, धाव धाव धावलीस, कष्ट करून फार दमलीस. धाव धाव धावलीस, कष्ट करून पार दमलीस. कुत्सित शब्दांच्या टोचणाऱ्या बाणांनी कधी नाही डगमगलीस. कुत्सित शब्दांच्या टोचणाऱ्या बाणांनी कधी नाही डगमगलीस. सांग सांग तू गेल्यावर पडेल का सर्व बंद? सांग सांग तू गेल्यावर पडेल का सर्व बंद? कधीतरी जपलेस का तू तुझ्या अंतर्मनातील छंद? कधीतरी जपलेस का तू तुझ्या अंतर्मनातील छंद? उगाच तुला वाटतं, उगाच तुला वाटतं माझ्याशिवाय सगळ्यांचं नडतं. कोण म्हणतं कुणाचं कुणाशिवाय अडतं? कोण म्हणतं कुणाचं कुणाशिवाय अडतं? झाडावर पक्षिणी फांदी फांदी जमवून बनवते खोपा. झाडावर पक्षिणी काडी काडी जमवून बनविते खोपा. पिल्ला सुरक्षित ठेवत चोचीने घास भरवणे मार्ग नाही सोपा. पिल्ला सुरक्षित ठेवत चोचीने घास भरविणे मार्ग नाही सोपा. पंख फुटलेत पिलांना, पंख फुटलेत पिलांना भुरकन उडून जाणार. पंख फुटलेत पिलांना भुरकन उडून जाणार. तू समजून घे ना जगाची रीत अशी कशी संपणार? तू समजून घे ना जगाची रीत अशी कशी संपणार? तुझ्या भोवती जमलेला गोतावळा, तुझ्या भोवती जमलेला गोतावळा सध्या तुझ्या मागे पुढे फिरणार. खिसा रिकामा झाला की नक्कीच तुझा विसर पडणार. खिसा रिकामा झाला की नक्कीच तुझा विसर पडणार. तरी पण तुला उगाच वाटतं, तरी पण तुला उगाच वाटतं माझ्याशिवाय सगळ्यांचं नडतं. तरी पण तुला उगाच वाटतं माझ्याशिवाय सगळ्यांचं नडतं. कोण म्हणतं कुणाचं कुणाशिवाय अडतं. कोण म्हणतं कुणाचं कुणाशिवाय अडतं. तुला हवी आहे आता थोडी उसंत. तुला हवी आहे आता थोडी उसंत. तुझंही शरीर थकतं, जाणून घे मनाची खंत. तुझंही शरीर थकतं, जाणून घे मनाची खंत. आताही उशीर झालेला नाही, आताही उशीर झाला नाही, आली जरी आयुष्याची संध्याकाळ. आताही उशीर झाला नाही, आली जरी आयुष्याची संध्याकाळ. समजून घे स्वतःला, रोज येईल हसरी सकाळ. समजून घे स्वतःला, रोज येईल हसरी सकाळ. तरीही तुला उगाच वाटतं, तरीही तुला उगाच वाटतं सगळ्यांचंच तुझ्याशिवाय नडतं. तरीही तुला उगाच वाटतं सगळ्यांचंच तुझ्याशिवाय नडतं. कोण म्हणतं कुणाचं कुणाशिवाय अडतं. कोण म्हणतं कुणाचं कुणाशिवाय अडतं. धन्यवाद.